नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज दिवसाची सुरुवात झाली सकाळच्या कामांनी. आधी घर मस्त झाडून घेतलं, त्याच्यानंतर आवाज आला म्हणून पिऊला घेऊन मी बाहेर गेले तर खूप सारे मुंगूस आमची वाट बघत होते. घराच्या मागच्या बाजूला खूप सारे लाकड ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये खूप मुंगूस राहतात. त्यातले चार पाच आज आम्हाला दिसले. त्यानंतर दुपारी आमच्या घरी जोगतीण आल्या होत्या परडी घेण्यासाठी. पण फक्त जोगतीणच नाही, ते आमच्या आईंच्या मैत्रिणीसुद्धा आहेत, त्याच्यामुळं नेहमीच त्यांचं येणं जाणं असतं. आणि आज त्या खूप छान गाणं गायल्यात परडी घेत असताना, त्याची ही क्लिप आहे. बऱ्याचशा जुन्या परंपरा आपण विसरत चाललो आहे, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आणि माझ्या व्लॉग्सनी जर तुम्हाला हे माहीत असेल की काय असतं, परडी घेताना काय करतात, काय बोलतात, तर मला नक्कीच आवडेल तुमच्यापर्यंत ते पोचवायला. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्लॉग जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते आणि जोगव्याला न वाडा वांग, माझं कोड आंबा सपनात येऊन सांगन. जोगवा मागते ग अंबिका, जोगवा मागते. जोगव्याला केळीची फणी आणि आशीर्वाद देती माझी तुळजापूरची राणी. जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते. आणि जोगव्याला वाडा मीठ, रस्ता देती ग रेणुका नीटन. जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते. जोगव्याला वाडा डाळ, सुखी ठेवी तीन माझे बाळ. जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते. जोगव्याला वाडा तांदूळ, आंबिकीचा न मांडा गोंधूळ. जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते. जोगव्याला न वाडा पीठ, संसार करती ग अंबिका नीटन. जोगवा मागते ग रेणुका, जोगवा मागते. जोगव्याला वाडा गहू, सुखी ठेवू की ग आणि माझा भाऊन. जोगवा मागते ग अंबिका, जोगवा मागते. आई राधा उदे सदानंदीचा उदे भवानी माता.